महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात असलेले पस्तीस जिल्ह्यांचे विभाजन आणि पुनर्रचना करून नवीन जिल्ह्याची निर्मिती शासनाच्या विचाराधीन असल्याचे समजते विटा हे जिल्हा केंद्र करून खाणापूर आटपाडी खटाव मान कडेगाव पल्लोस या सहा तालुक्यांच्या नवीन जिल्ह्याची निर्मिती करावी आणि त्या सुवर्णनगरी हे ना नाव द्यावे अशी आग्रही मागणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली असल्याची माहिती राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्हकेट बाबासाहेब मुळीक यांनी केली सध्या महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यांची पुनर्रचना करून नवीन जिल्हे निर्माण करण्याच्या संदर्भात काय बातम्या सोशल मीडिया आणि वृत्तपत्रामध्ये यायला लागलेल्या आहेत त्या संदर्भात आता आपण थोडं बोलूया महाराष्ट्रामध्ये सध्या पस्तीस जिल्हे अस्तित्वात आहेत त्याचं विभाजनाने पुनर्रचना करून नवीन जिल्ह्याची निर्माण ती करणे शासनाच्या विचाराधीन आहे स्वातंत्र्यपूर्व काळात सातारा हा जिल्हा सध्याचा सातारा जिल्हा सांगली जिल्ह्यातील वाळवा शिराळा खानापूर तासगाव कडेगाव या तालुक्यांचा तसेच औंध जत फुलटण कुरुंदवाड सांगली मिरज बुदगाव ह्या संस्थानांचा मिळून एक ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नासला दोन जिल्हे झाले तयार एक दक्षिण सातारा आणि एक उत्तर सातारा असे दोन जिल्हे तयार झाले एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ ला दक्षिण साताऱ्याचं नाव पुन्हा सांगली करण्यात आलं सातारा आणि सांगली जिल्ह्याचं क्षेत्रफळ विचारात घेतलं लोकसंख्या विचारात घेतली तर ह्या दोन्ही जिल्ह्यांची पुनर्रचना करणं गरजेचं आहे असं वाटते सांगली जिल्ह्यातलं जर विचार केला तर इकडं शिराळ्यापासून जतपर्यंत आणि महाबळेश्वरच्या प्रतापगड पासून इकडं म्हसवडपर्यंत असा मोठा विस्तार ह्या दोन्ही जिल्ह्याचा आहे आणि ह्या जिल्ह्यातून जर <coughs> सांगली जिल्ह्यातलं पलूस कडेगाव खानापूर आटपाडी आणि सातारा जिल्ह्यातलं मान खटाव अशा सहा तालुक्यांचा नवीन जिल्हा जर तयार केला आणि त्याचं केंद्र विटा हे ठेवलं तर विटाला एक ऐतिहासिक महत्त्व वेगळ्या स्वरूपाचं महत्त्व आहे विटा परिसराचा इतिहास आपण जर वाचला तुम्हाला हे इतिहासातला उल्लेख दिलेला आहे त्यामध्ये महाराष्ट्र गोवे शिलालेख जे आहे त्या शिलालेखामध्ये एक कानडी शिलालेख भाळवणीमध्ये सापडलेला होता त्या शिलालेखानुसार संक्रांतीच्या मुहूर्तावर राजधानी भाळवणी येथील प्रभू आणि पट्टण शेट्टी प्रमुख व्यापारी तसेच श्रेणी असं तस त्या जमिनीचं दान देवालयाच्या आवारातील घर व्यवस्थापक स्थानपती असे स्वाधीन केलेली होती म्हणजे भाळवणीचा शिलालेख हा जो अकराशे त्र्याहत्तरचा आहे अकराशे त्र्याहत्तर सालचा त्या शिलालेखामध्ये भाळवणीचा उल्लेख राजधानी भाळवणी असा उल्लेख झालेला आहे त्यामुळे भाळवणी एक ऐतिहासिक महत्वाचं गाव विटा आणि भाळवणी दोन्ही असंच म्हणायची विटा भाळवणी असं त्याप्रमाणे शिवाजी महाराजांचे सेनापती असलेले आपले म्हाळोजी घोरपडे यांना पंचवीस नोव्हेंबर सोळाशे सदतीस मध्ये आदिलश्यानं विजयनगरपैकी तीस गावं आणि दोन हजार सरंजामाचे असे महाळूजी घोरपड्याला सनद दिली त्यामध्ये भाळवणी विटा न्हावी वांगी ही घोरपड्यांच्या पाटीलकेची गावं असल्याचं नमूद आहे संताजी घोरपडे जे जे पिक्चर वगैरे निघाले त्यांचा जन्म हा भाळवणीमध्ये त्यांचा वाडा होता त्या वाड्यामध्ये झालेला आहे अशा अर्थानं विटा भाळवणी हे एक मोठं इतिहासातलं केंद्र होतं म्हणजे विजयनगर साम्राज्यापासून ते केंद्र होत छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुःख संभाजी महाराज नऊ वर्ष राज्य केलं संभाजी महाराजांचं दुर्दैवानं सापडले शत्रूच्या तावडीत आणि त्यावेळी राजाराम महाराज हे जिंजीला गेले जिंजी हे आता तामिळनाडूमध्ये जिंजी गाव आहे आणि जिंजीवरून कारभार करायला लागले रायराम महाराज त्या कारभाराला सोयीचं व्हावं म्हणून त्यांनी प्रतिनिधीपद तयार केलं म्हणजे त्याला शिक्का मारायचा आणि सही करायचा अधिकार त्यांना दिला एक रामचंद्रपंत अमात्य बावडेकर आणि इथं पहिले प्रतिनिधी म्हणून परशुराम त्र्यंबक यांना नेमलं आणि परशुराम त्र्यंबकचा परशुराम त्र्यंबकचा मुलगा त्र्यंबक कृष्ण ह्याला देशपांडेपणाचं ह्या विटा परिसरातल्या गावात हक्क मिळालं आणि त्यामुळं त्यांनी विटा येथे एक वाडा बांधला आता गावात बरीच चर्चा आपल्या सगळे सगळी असती की इथं शकवारबाईचा वाडा होता आता कोणतरी गजाननला तो विषय साधारण माहीत आहे सखवारबाईचा वाडा होता सकवारबाईचा वाडा होता तर त्या वाड्याचं कुठे चित्र मिळत नव्हतं आमच्या सुद्धा इतिहासात जेव्हा छपाय झालं त्यावेळी चित्र मिळू शकत नाही तर चार बुरुजाचा वाडा होता आता शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तिथं एक बुरुज होता तो बुरुज आम्ही बघितलाय दुसरा बुरुज जुनी नगरपालिका आहे तिथं तिसरा बुरुज अशोक शेट्टीच्या पाठीमाग आणि चौथा अण्णाभाऊ साठेंचा आता जिथं आहे तिथं असं चार बुरुज होतं तटबंदी होती बाहेरच्या बाजूनं हे होतं खंदक होता आणि त्या खंदकावर हा वाडा सगळा होता आणि या वाड्यात प्रतिनिधी हे या परिसरात जेवढं त्यांचा राजारा महाराजा राज्याचा तो प्रतिनिधी होता तो कारभार ह्या विट्यातनं राजधानी म्हणून बघत होते असं ऐतिहासिक महत्व विट्याला आदिलशाच्या काळात त्याच्या अगोदरच्या काळात आणि त्याच्यानंतरच्या काळात सुद्धा शिवाजी महाराजांच्या काळात आहे अशा विठ्ठ्यातनं त्याचं महत्वाचं असं झालं की विजयनगर साम्राज्य हम्पिल होत त्यानंतर आदिलशाही कुतुबशाही आली ह्या सगळ्यांचा बांधराकडे जाणारा जो रस्ता आहे तो गुहागुर विजापूर हा जो आपल्या विठ्ठ्यातनं जाणारा रस्ता आहे तो जुना ऐतिहासिक काळही बां बांदराकडे जाणारा रस्ता आहे निजामशहाची म्हणजे चांद बीबी ज्या निजाम निजामशहाची होती त्या निजामशहाची राजवट आधी अहमदनगरला होती या सगळ्या परिसरातून अहमदनगर आणि अहमदनगरच्या पुढं शिर्डी मार्गे मध्य भारतात जाणारा रस्ता जो होता तो रस्ता आ, हा दहा म्हणून जुना जात होता आता हे दोन्ही हायवे नॅशनल हायवे झाले तर दोन्हीच्या सेंटरवर असणारा हे विटा गाव आहे त्यामुळं त्याला स्थान महात्म्य आलेलं आहे आता प्रशासकीय जर सांगायचं झालं तर असं दिसून येते की इंग्रज काळामध्ये इथं खानापूरला सब डिव्हिजन होते आणि खानापूर सब मध्ये आमीन कोर्ट होत त्या आमिन कोर्टाच्या कार्यक्षेत्रामध्ये पंढरपूर विजापूर पर्यंतची कामं ही आपल्या ऐतिहासिक संदर्भात सातारा गी मध्ये त्याच्या स्पष्ट नोंदी विजापूर पंढरपूरपर्यंतची कामं त्या कारकिर्दीत बघितली जात होती विट्याला अठराशे ला, ला नगरपालिका स्थापन झाली अठराशे अ ला पुन्हा शाळा झाली स्थापन अठराशे एकोणसत्तर ला वाचनालय स्थापन झाले एवढं जुनं संदर्भ दीडशे दोनशे वर्षापूर्वीचं संदर्भ असलेलं जुनं असं शहर या परिसरात दुसरं कुठलं नाही म्हणजे तासगाव सांगलीसुद्धा नाही सांगली तर फारच अलीकडचं आहे त्यामुळे विट्याला एक ऐतिहासिक महत्त्व वेगळं आहे आणि त्या ऐतिहासिक महत्त्व असलेल्या ठिकाणाहून सोनाचांदीच्या व्यवसायानिमित्त सगळ्या भारतभर लोक गेलेले आहेत आणि हा सगळा सोन्या चांदीचा परिसर म्हणून ओळखला जातोय सगळा आणि ह्या सहा तालुक्यातले म्हणजे कडेगाव पलूस खानापूर आटपाडी मानखटाव या सहा तालुक्यातले लोक हे त्यांची ओळख आम्ही कुठलं तर आम्ही विट्याचं अशी ओळख देशभर सांगत असतात त्यामुळं विट्याचं देशभर नाव आहे या व्यवसायाच्या निमित्तानं आणि एक व्यवसाय अर्थानं सुद्धा ह्या तालुक्याची एक वेगळी ओळख होणं गरजेचं आहे आता जिल्हा आपल्या विट्याला जर झाला तर इथं सत्र न्यायालय झालेलंच आहे चार तालुक्यांचं पोलूस कडेगाव खानापूर आटपाडी आता काय जर जिल्हा झाला तर नुसतं बोर्ड ह्या तालुक्याची एक वेगळी ओळख होणं गरजेचं आहे आता जिल्हा आपल्या विट्याला जर झाला तर हिथं सत्र न्यायालय झालेलंच आहे चार तालुक्यांचं पोलूस कडेगाव खानापूर आटपाडी आता काय जर जिल्हा झाला तर नसतो बोर्डच बांधलायचा अतिरिक्त आहे ते काढायचं नाही जिल्हा सा सत्र न्यायालय म्हणून तू कामकाज सुरू करू शकतो उपजिल्हा रुग्णालय आपल्याकडे मंजूर झालेलं आहे उपविभागाचे अनेक ऑफिसेस आपल्याकडे इथं आहे त्याच्यामध्ये कडेगाव अठपाडी या सगळ्यांचा समावेश आहे त्यामुळं प्रशासकीय सोयीच आहे आणि मग खटावमानचा जो विषय आहे तर खटावमानचं पूर्वी स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी खटाव तालुक्यातली अकरा गावं ही आपल्या विटा कोर्टात होती आणि बळवंत कॉलेजची ज्यावेळी स्थापना झाली बासष्ट झाली त्यावेळी ही चितळी मायनी कातर खटाओ पाक बोंबाळ्यापासनं ही सगळे विद्यार्थी ही आपल्या विटेच्या बळवंत कॉलेजला तिकडे त्यावेळी खटावचं कॉलेज होतं पलीकडे खटावचं कॉलेज आणि इकडं विट्याचं कॉलेज मायनीला कॉलेज नव्हतं ती सगळे विद्यार्थी इकडे येत होते आज सुद्धा दवाखान्याच्या सुविधेसाठी सगळी तिकडची माणसं आपल्या विट्यालाच येतात त्यामुळे विटा एक व्यापारी केंद्र आहे सोन्या चांदीचं मोठं केंद्र आहे असं अर्थानं ह्या विट्याला नवीन जिल्हा ह्या सहा तालुक्याचा व्हावा असं मागणी करणारा मेल आत्ताच मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवलेला आहे त्यामुळे आपली अशी मागणी आहे की ह्या सहा तालुक्याकरता विटा सुवर्णनगरी विटा असा नवीन जिल्हा निर्माण करावा अशी आपण मागणी केलेली आहे तुम्ही सगळ्यांनी जर आता हा विषय जर लावून धरला तर हा विषय आपण गतीनं आणू शकू आणि आपल्या मागणीला ऐतिहासिक संदर्भ जे आहेत ते सगळे संदर्भ आपले तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत हा वाडा जुना आहे त्याचे फोटो आहेत ऐतिहासिक संदर्भाच्या संदर्भात जे जेवढे उल्लेख केले त्याचे संदर्भ तुम्हाला दिलेले आहेत तर जर आपण प्रयत्न केला तर निश्चितपणानं جلابوه يشاء مو شكل